नमस्कार. नुकताच सुप्रीम कोर्टाने पेड पाळीची रजा असावी आणि कायदेशीररित्या ती मान्य असावी अशा पद्धतीच्या एका याचिकेवर आपलं मत व्यक्त केलेलं आहे. त्यांनी असं सांगितलं की हा पॉलिसीचा मुद्दा आहे, त्यामुळे कोर्ट त्याच्यावर निर्णय घेऊ शकत नाही. पण त्याचबरोबर त्यांनी अशी शंका व्यक्त केली की अशा पद्धतीने समजा कायदेशीररित्या बंधनकारक केली ही गोष्ट, तर कदाचित स्त्रियांना अधिकाधिक कामाच्या संधी मिळण्याऐवजी त्या या सगळ्या कार्यसंस्कृतीमधून बाहेर ढकलल्या जातील. आणि ही शंका तशी रास्त आहे. आता स्त्रियांना बाळंतपणाची रजा मिळते, अबॉर्शनची रजा मिळते, ठराविक प्रमाणात स्त्रिया आस्थापनेमध्ये असतील तर पाळणाघर असणं आवश्यक आहे, एक अंतर्गत समिती असणं आवश्यक आहे, का कार्यस्थळी काही छळ वगैरे होत असेल तर त्या संबंधी तक्रार करण्यासारखी, अशा सगळ्या सुविधा उपलब्ध आहेत. म्हणजे त्याच्यावर आता दर महिन्याला चार दिवस पाळीसाठी म्हणून रजा मिळावी अशा पद्धतीची ही याचिका होती. मला हे थोडं विचित्र वाटतं अशासाठी की एका बाजूला आपण म्हणायचं की पाळी ही अतिशय नॉर्मल गोष्ट आहे, तुम्ही पाळी चालू असताना खेळायला जा, पळायला जा, काही विशिष्ट प्रकारचा टॅम्पून किंवा मेन्स्ट्रुअल कप वापरून पोहायला सुद्धा जा, सगळ्या धार्मिक कार्यक्रमामध्ये भाग घ्या, त्याच्यामध्ये काही गैर नाही. आणि त्याच वेळी दुसऱ्या बाजूला ह्या पाळीसाठी म्हणून कंपल्सरी रजा असावी, तिला वैधानिक दर्जा प्राप्त असावा अशी मागणी करायची, याच्यामध्ये कुठेतरी विसंगती आहे असं मला वाटतं. अर्थात ही मागणी नेमकी कुणी केली हे मला माहित नाही, पण कुठली पण आस्थापना ही मुख्यत्वे नफ्यासाठी काम करत असते आणि आपल्या या सगळ्या कर्मचाऱ्यांच्याकडून आवश्यक तो नफा प्राप्त होईल अशा पद्धतीची आर्थिक रचना असेल तरच ती रचना पुढे चालू राहील, अन्यथा तशी रचना पुढे चालू राहणार नाही. अ, दुसरी गोष्ट अशी की एक गायनेकोलॉजिस्ट म्हणून मी असं पाहतो की प्रत्यक्षात फारच कमी स्त्रियांना अगदी असह्य अशा वेदना होतात की ज्यांनी काम टाकून घरी बसावं किंवा घरचं सुद्धा काम करता येऊ नये, अशा वेदना होण्याचं प्रमाण हे तसं कमी असतं. जेव्हा अशा पद्धतीची वेदना होत असते त्यावेळेला खरं तर अ, त्याच्या पुढे तपासणी करून मग त्याचं पुढे काय त्याच्यावरती उपचार घ्यायचे वगैरे असं सगळं बघायला पाहिजे. निव्वळ विश्रांती घेऊन काम भागणार नाही.
दुसरा एक गैरसमज लोकांच्या मध्ये असा आहे की पाळीच्या वेळेला पोटात दुखत असेल तर ते सहन तरी करायचं, पण पेनकिलर्स घ्यायचे नाही. वास्तविक असं आहे की पेनकिलर्स या म्हणजे ज्या डोसमध्ये पाळीसाठी म्हणून घेतल्या जातात त्या डोसमध्ये तरी अतिशय सुरक्षित असतात आणि एका दुसरी पेनकिलर गोळी घ्यायला लागणं याच्यामध्ये वावगं काही नाही. पेनकिलर्स घेऊन सुद्धा जर का तुम्हाला त्रास होत असेल तर मी मगाशी म्हटलं त्याप्रमाणे तुम्हाला वैद्यकीय मदतीची गरज आहे. त्यामुळे आपण या एका नैसर्गिक गोष्टीचा अधिक बाऊ करतोय की काय असं या सगळ्या प्रकारावरून मला वाटलं.
आणखी एक मुद्दा आहे, अशा पद्धतीने रजा एखादी स्त्री मागत गेली तर हा एक प्रकारे तिच्या खाजगीपणावरती सुद्धा अतिक्रमण होण्याचा भाग आहे. म्हणजे महिनोन महिने पाळीची रजा घेणाऱ्या स्त्रीने समजा दोन महिने ती रजा घेतली नाही तर तिला प्रेग्नन्सी वगैरे आहे की काय, अशा चर्चा त्या आस्थापनेमध्ये सुरू होऊ शकतात.